पाणबुडी प्रकल्पावरून आरोप करणाऱ्या संजय राऊतांवरती आणि वैभव नाईकांवर निलेश राणे यांनी जोरदार हल्लाबोल केलाय. राऊतांनी पाणबुडीबाबत बोलू नये, कारण राऊत हे पानटपरी आणि पाणीपट्टी याच विषयांपर्यंत मर्यादित आहेत, असा टोला निलेश राणे यांनी लगावलाय. वैभव नाईक यांनी आतापर्यंत आपल्या मतदारसंघात किती प्रकल्प आणले, असा सवाल निलेश राणे यांनी उपस्थित केलाय.
संजय राऊत बाबा, तू पानबुडी वगैरे काय बोलू नको. तुझ्यासाठी पानटपरी, पानपट्टी हेच विषय मर्यादित आहेत. त्याच्या पलीकडे उंची नाही, त्याच्या पलीकडे विचार नाहीत तुझे. तुझा आहे तेवढ्यात तू पानटपरी आणि पानपट्टी ह्याच्या पलीकडे जायचा प्रयत्न करू नको, एवढीच विनंती करतो. हा प्रकल्प कुठेही गेलेला नाही. महाराष्ट्राचा महाराष्ट्रामध्ये आहे, गुजरातचा गुजरातमध्ये होतोय, एवढंच ह्या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो. हा जो प्रकल्प आहे हा वेंगुर्ल्यामध्ये होतोय, तुमच्या मतदारसंघाच्या बाहेर होतोय. तुमच्या मतदारसंघात असे कुठले प्रकल्प तुम्ही 9 वर्षात आणले हे आम्हाला जनतेला सांगा. दुसऱ्यांच्या मतदारसंघात काय होतंय आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही. तो प्रकल्प गेला नाही कुठे हे आम्हाला माहिती आहे, तो आपल्याकडे होणार वेंगुर्ल्याला जसा आहे प्रस्तावित. पण तुमच्या मतदारसंघात तुम्ही कुठले 9 वर्षामध्ये प्रकल्प मंजूर केलेत एकदा ते जनतेला कळू दे.